ओम तुलसी देवे च विद्महे विष्णुप्रियाय च धीमहि तन्नो वृंदा प्रचोदयात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. तर आपण हा मंत्र का घेतला असावा बरं? ते या कारणामुळे की हा मंत्र आहे तुळशीचा. तुळशीबद्दल थोडीशी माहिती जाणून घ्यायची आहे. ही तुळस विठ्ठलाला एवढी का प्रिय आहे बरं? हिच्या मंजिरीचा हार विठ्ठलाला का अर्पण केला जातो? याबद्दलची, या तुळशीबद्दलची माहिती आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामागची एक पौराणिक कथा आपण बघूया. तीन वर्षाची तुलसी आपले छोटे छोटे हात जोडून विठ्ठलाला नमस्कार करते आणि चांगली बुद्धी दे अशा बोबड्या बोलाने तिने त्याला सांगितले आणि तिथला छोटा झाडू घेऊन जसे तिला जमेल तसे ती देऊळ स्वच्छ करायची, देऊळ स्वच्छ करायला लागायची. येणारे जाणारे कौतुकाने पाहत जात आणि कसे व्हायचे या पोरीचे म्हणून देव दर्शन घेऊन निघून जात. तुळशीला सगळे तुलसी म्हणत होते. ती हे ऐकून नुसतीच गोड हसे. तिला यातले काहीच कळत नव्हते. हळूहळू तुळशी विठ्ठलाची परम भक्त झाली. रोज देऊळ झाडणे, फुले गोळा करणे, त्यांचा हार करणे, जमेल तशी भक्तिगीते गाणे असा दिनक्रम तिने आखून घेतला होता. येणारा जाणारा प्रत्येकजण हळहळत असे कसे होणार या मुलीचे असे म्हणायचा, कारण तुलसी होतीच तशी, अत्यंत काळी, उंचीला कमी. तुळशीला रोज हे ऐकून पाठ झाले होते, पण ते असे का म्हणतात हे मात्र तिला कळेना. एके दिवशी एक बुवा कीर्तन करत होता. त्यात काळ्या विठ्ठलाचे वर्णन ते तो करू लागला. त्याची मनापासून भक्ती केली तर तो कसा भक्तांना प्रसन्न होतो हे ते सांगत होता. आणि त्याच्याजवळ एक फोटो होता. त्यात तुळशीला तिचे प्रतिबिंब दिसले आणि मग तिच्या लक्षात आले की लोक रोज असे तिला का म्हणत असतात ते. दुसरे दिवशीपासून तिने लोकांना सांगून टाकले, मी काळी आहे आणि तो विठ्ठलही काळा आहे, तो माझ्याशी लग्न करेल, तुम्ही कोणी माझी काळजी करू नका.
लोक हसून तिची चेष्टा करू लागले. आता तर तिने ध्यासच घेतला होता, लग्न करेल तर विठ्ठलाशीच. तिने विठ्ठलाला साद घालायला सुरुवात केली. रात्रंदिवस ती अखंड नामस्मरण करू लागली. हळूहळू तिच्या अंगातले त्राण कमी होऊ लागले. सगळे तिला नाद सोडायला सांगू लागले, पण ते सर्व व्यर्थ जायचं. ती काही तिचा नाद सोडेना. इकडे विठ्ठलाने रुक्मिणीला सांगितले, मला धर्तीवर ताबडतोब जावे लागेल. माझा भक्त माझी आठवण काढत आहे. रुक्मिणी म्हणाली, चला जाऊ पटकन. विठ्ठलाने मनाई केली. बायकांचा स्वभाव तर मुळातच संशयी, मग रुक्मिणी कशी सुटेल? तिने प्रश्नांचा भडीमार करायला सुरुवात केली. ती आहे का तो आहे? पण विठ्ठलाने काहीच सांगितले नाही. इकडे तुळशी शेवटच्या घटका मोजू लागली. विठ्ठलाने विठ्ठलाचे लक्ष उडाले. भक्ताला असे पाहणे त्याला जमेना. तो धावत आला. तोपर्यंत तुळशीचे सगळे अंग थंड पडले होते. तिचा प्राण फक्त तिच्या टाळूत उरला होता. केसांमधून तिचा प्राण बाहेर पडणार इतक्यात देवाने तिचे केस वरच्यावर धरले. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याचे थेंब तुळशीच्या डोक्यात पडले आणि त्याच्या मंजिरा झाल्या. देवाने तुळशीला सांगितले, तू माझी खरी भक्त आहेस. तू सदैव माझ्याजवळ राहशील. तू तुझ्या भक्तीने माझ्या हृदयात स्थान मिळवले आहे. माझ्या अश्रूंच्या ज्या मंजिऱ्या झाल्यात त्यातून तुळस उगवेल. तुझ्या नावाची आणि इथून पुढे मंजिऱ्या असलेल्या तुळशीचा हार मला घातला जाईल आणि तू माझ्या अखंड सहवासात राहशील. युगानुयुगे तेव्हापासून कायम विठ्ठलाला मिंजे मंजिऱ्या असलेल्या तुळशीचा हार घातला जातो. तर मंडळी, या कारणामुळे भगवान विठ्ठलाला आपली तुळस ही प्रिय आहे आणि तिच्या मंजिऱ्यांचा हार हा अर्पण करण्यात येतो. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ घेऊन येण्यासाठी या Haripriya चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.